Karanja येथील सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस करिता न प निवडणुकी प्रचार संदर्भात भाजपच्या वतीने मंत्री श्री बावनकुळे यांची जाहीर सभा संपन्न. कारंजा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या उभ्या असलेल्या भाजप कमळ या चिन्हावरचे सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष सौ निशाताई गोलेच्छा यांच्या प्रचार संदर्भात भाजपच्या वतीने आयोजित सभा दिनांक नोव्हेंबर तीस रोजी दुपारी बारा वाजता अग्रवाल दाल मिल, तहसील रोड, कारंजा येथे सभा संपन्न झाली. यामध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी व सदस्य मंचावर उपस्थित असताना नरेंद्र गोलेच्छा यांच्या हस्ते सभेचे सर्व मान्यवराचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व तसेच महंत ऋषी महाराज यांना सुद्धा पुष्पगुच्छ हार अर्पण करून स्वागत करण्यात आले. यावेळी मंचावर आमदार सईताई डहाके, राजू पाटील, राजे वाशिमचे भाजपचे चितलांगे, भाजपचे खडसे व सर्व बंजारा समाजाचे आराध्य ऋषीमुनी महंत महाराज आदी भाजपचे पदाधिकारी व न प चे सर्व उभे असलेले कमळ चिन्हावर उमेदवार सह नगराध्यक्ष सौ निशाताई गोलेच्छा आणि भाजपचे महिला व पुरुष पदाधिकारी सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सभेत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की कारंजातील सर्वांगीण विकासाकरिता भाजप कमळ या चिन्हावर उभे असलेले अधिकृत उमेदवार सौ निशाताई गोलेच्छा यांना निवडून आणून विजयी करा व दिल्ली केंद्रात महाराष्ट्र राज्यात बीजेपीचे सत्ता आहे, आता कारंजात न प मध्ये भाजपची सत्ता आल्यास सर्वांगीण विकासाकरिता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देणार अशी वचन दिले. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची गर्दी पाहण्यात आली. प्रस्तावना श्री करडे यांनी केले तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नगरसेवक प्रसन्न पळसकर यांनी केले. अध्यक्ष भाषणात महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी संभाषण टिपलेले काही दृश्य पाहूया. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
बंधू भगिनींनो, आता तर आपल्या निशाताईला माझी सूचना आहे, निवडून आल्याबरोबर या कारंजामधल्या लाडक्या बहिणीच्या शंभर महिला बचत गटांच्या दहा महिलांचा एक बचत गट, शंभर महिलांच्या बचत गटांना, जसं नागपूरमध्ये आम्ही बावीसशे महिला बचत गटाला योजना दिली, पालकमंत्री म्हणून अमरावतीमध्ये मी दिली, मी अमरावती आणि नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दोन्ही जिल्ह्याला योजना तयार केली की दहा महिलांचा बचत गट शंभर महिलांच्या बचत गटांना एक लाख रुपयाचं फिरतं भांडवल देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. एक लाख रुपयाचं फिरतं भांडवल हे कर्ज नाही आहे, हे आपल्या महिला बचत गटांना स्वयंरोजगाराकरता साधन आहे. आता तर आपण हा विचार करतो आहे, आपल्या देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या जे वाशिममध्ये कारंजामध्ये जे वीज येतं ते आठ रुपये दहा पैसे आठ रुपये दहा पैसे युनिट आहे. आठ रुपये दहा पैशाची वीज आज कारंजाला येतं. ही जर वीज पुढच्या वर्षी ऐंशी पैशांनी महाग होणार आहे. ऐंशी पैसे ऐंशी पैसे ऐंशी पैशांनी प्रति वर्ष महाग होणार आहे, कारण कोळशाची किंमत वाढणार आहे. कोळशाची किंमत वाढली का विजेचे रेट वाढतात, विजेचे रेट वाढले का गरीब माणसाला विजेचं बिल भरता येत नाही. आणि म्हणून पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये सईताई जेव्हा आपण निवडणुकीला समोर जाऊ तेव्हा कारंजामध्ये विजेचा रेट बारा रुपये असणार आहे. आठ रुपयाची वीज बारा रुपये होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्यामध्ये आठ रुपयाची वीज बारा रुपये जनतेला परवडणार नाही. आठ रुपयाची बारा रुपये जनतेकडून वसूल करताना खऱ्या अर्थाने आपल्या जनतेला एवढं विजेचं बिल परवडणार नाही. आणि म्हणून राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना येत आहे, आली आहे. आता सूर्यावर आता सूर्यावर वीज तयार होणार आहे आणि या विजेवर दोन रुपये ऐंशी पैसे फक्त या विजेचा रेट असणार आहे. दोन रुपये ऐंशी पैसे ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशन करत करत तुमच्या घरापर्यंत आता सूर्यावरती वीज येणार आहे. आणि आता दोन हजार एकोणतीस मध्ये ही वीज बारा रुपये नाही तर सहा रुपये रेटने मिळणाऱ्या अर्ध्या किमतीमध्ये विजेचा रेट कारंजामध्ये करण्याचा निर्णय, म्हणजे घरगुती विजेचा रेट सहा रुपये करण्याचा निर्णय आपल्या सरकार घेणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने वचन दिलं होतं, आपल्या देवेंद्रजींनी वचन दिलं होतं, आपण वचननामा दिला होता, सईताईला निवडून द्या, आपलं सरकार आल्यावर शेतकऱ्याच्या कर्जाच्या बद्दलचा निर्णय करेल. आपलं सरकार निर्णय करता आहे. धन लांडगे शेतकरी आहेत, गाडी घोडा बंगला मर्सडी कार फार्म हाऊस, शेतीमध्ये मोठे मोठे घर आहेत, ते करोडपती आहेत, त्यांनी कर्ज उचललं आहे. करोडपती शेतकऱ्याचं, लखोपती शेतकऱ्याचं कर्ज सरकार माफ करणार नाही. पण चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबराब मेहनत करतो आहे, चाळीस चाळीस वर्ष मेहनत करूनही शेतातल्या कर्जाचं व्याज चक्रवाढ व्याज वाढत चाललं, व्याज चक्रवाढ व्याज एवढं वाढत चाललं की शेतकरी आत्महत्येचा विचार करतो आहे. या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून आपल्या सरकारने अल्पभूधारक अल्पभूधारक शेतकऱ्यांकरता येणाऱ्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनी, या कारंजा नगरपालिकेसमोर आपली विकासाची गाडी उभी आहे. विकासाची गाडी कारंजासमोर उभी आहे. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंचावन्न योजनाचा आहे. विकासाच्या गाडीचं पहिलं चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंचावन्न योजनाचा आहे.
दुसरं चाक या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजीच्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजनाचं आहे. तिसरं चाक तिसरं चाक माननीय नितीन गडकरीजी यांच्या रस्ते विकास योजनेचं कारंजाला लागणार आहे. चौथं चाक आमच्या सईताई डहाकेचं आहे. ही चार चाकाची विकासाची गाडी नगरपालिकेच्या समोर विकासाकरता वाट बघता आहे. दोन तारखेला तुम्हा सर्व लोकांना, कारंजाच्या जनतेला या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे याकरता दोन तारखेला मतदान आहे. विकासाची गाडी तयार आहे, मोदीच्या योजना तयार आहे, देवेंद्रजीच्या योजना तयार आहे, सईताई मंत्रालयातून येऊन त्या ठिकाणी योजना घेऊन जाणार आहे, नितीन गडकरीजीच्या रस्ते विकास योजनेसाठी निधी मिळणार आहे. पण या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर दोन तारखेच्या मतदानातून येणार आहे. कुणाला म्हणणार आहे तुम्ही ड्रायव्हर? निशाताईला दोन तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा.